राज्याच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा मोठा वाद पेटण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचे राजस्व मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघाती टीका केली आहे.
बावनकुळे यांनी आरोप केला आहे की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली दिली असून ते आता औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य झाले आहेत आणि भविष्यात ते या क्लबचे अध्यक्षही होऊ शकतात. जो दिवस मला काँग्रेसच्या सोबत जाण्याची आवश्यकता भासेल तो दिवस मी माझी शिवसेना बंद करीन, असे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे. पण उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडले आणि धर्माच्या आधारे राजकारण करू लागले. बावनकुळे यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांनाही लक्ष्य केले आणि म्हटले की महाराष्ट्रातील जनतेने त्यांचे बोलणे ऐकणेच बंद केले आहे. तसेच दिशा सालियन प्रकरणाबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट केले की तपास यंत्रणाचा अहवाल येण्यापूर्वी काहीही बोलणे योग्य नाही. दरम्यान नितेश राणे यांच्या वादग्रस्त विधानावरही बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी स्पष्ट केले की नितेश राणे पाकिस्तान प्रेमी लोकांविरोधात बोलले होते. भारत विरोधी विचारांना पाठिंबा देणाऱ्या लोकांविरोधात त्यांचा रोष आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींचं हिंदुत्व त्या ठिकाणी पायदळी तुडवलं. कारण बाळासाहेब ठाकरेजींनी असं म्हटलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जावं लागेल त्या दिवशी माझं दुकान बंद करेल शिवसेनेचं. पण उद्धव ठाकरेंनी स्वतः बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले. मताच्या लांगून चालण्याकरता उद्धव ठाकरेजींनी सारे धर्म सोडले, हिंदुत्वाचा विचार सोडला, भगवा ध्वजाचा विचार सोडला आणि त्या ठिकाणी लांगून चालन पत्करलं. आणि म्हणून मी असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर झाले आहेत, एखाद्या वेळी ते अध्यक्ष होतील पुढच्या काळात, एखाद्या वेळी ते अध्यक्ष होतील. आता मेंबर आहे, आता अध्यक्ष होतील.